साचलं आहे आणि तुम्ही एक ऑब्झर्व केलं असेल की बहुतांश पाणी हे कामगार वस्त्यांमध्ये आहे, जिथं बहुतांश गरीब लोक राहतात, गरीब कुटुंब राहतात. तुम्ही त्यांच्या घरी आम्ही काल पहिल्या बातम्या बघितल्या, घरी व्हिजिट केल्यानंतर हे लक्षात आलं की कित्येक लोकांची उपासमार सुरू आहे. पाणी अजूनही घरातून बाहेर गेलेलं नाही आहे. जे घरातलं धान्य होतं ते एकतर वाहून गेलं आहे किंवा भिजल्यामुळे सडून गेलेलं आहे. त्यांच्या चादरी असतील, अंथरुणाचं सामान असेल किंवा जीवनावश्यक वस्तू असेल, त्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर याच्यावरून आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की बाबा आता नागरिकांना दिलासाची गरज आहे. कुठेतरी एक दोन तीन दिवस जोपर्यंत पाऊस कमी होत नाही, पाणी ओसरत नाही, तोपर्यंत त्यांच्या जेवणाची, अन्नधान्याची जी त्यांच्या जीवलग जीवनावश्यक वस्तू आहेत त्या त्यांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, असं आमचे फाउंडेशनचे शिखर पहारिया साहेबांना वाटलं व त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सोलापूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये जिथे जिथे अशा प्रकारे बाधित झालेल्या अशा ठिकाणी दोन हजार किटचं आम्ही वाटप करतोय.
चला चला समोर चला, या पुढं, अलीकडे अलीकडे द्या द्या द्या,
त्या किटमध्ये आपण तांदूळ असेल, तूर डाळ असेल, साखर असेल, चहापत्ती असेल, एक लिटर तेल असेल, गहू असेल, ज्वारी असेल आणि एक ब्लँकेट, असं विविध प्रकारचे किट आम्ही सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जिथे जिथे बाधित झाले त्या ठिकाणी वाटतो आम्ही वाटत आहोत सध्या.
अ, त्यांच्या घरापर्यंत जाऊन वाटप करणार आहात की कशा पद्धतीने वाटप करणार आणि काय?
शंभर टक्के आमच्याकडे आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही यादी काढलेली आहे की जे बाधित क्षेत्र आहेत, जसे मित्रनगर आहे, शेळगे आहे, दही इटणे आहे, विडी घरकुलमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
चला चला समोर चला, चला या पुढं, अलीकडे अलीकडे
जिथे जिथे कामगार वसाहत आहेत, गरीब कुटुंब राहतात, त्यांचे हाल सुरू आहेत, अशा लोकांना एक मदतीचा हात द्यायचं शिखर पहारीया फाउंडेशनच्या वतीने आम्ही एक प्रयत्न करतोय.
द्या द्या द्या.
आज वाटतोय, उद्या वाटतोय, जोपर्यंत प्रत्येक नागरिकाला जिथे जिथे बाधित झालं दिलासा मिळत नाही तोपर्यंत शिखर पहारीया फाउंडेशनचं काम हे सुरू राहील.